Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मंगळसूत्रामध्ये अनेक प्रकार बघायला मिळतात. पूर्वी फक्त मोठे मंगळसूत्र व मुहूर्तमणी एवढंच काय ते नटणं असायचं, पण आता आकर्षक दिसणारे लहान मंगळसूत्र, वेगळ्या डिझाईनचे मंगळसूत्र बघायला मिळतात आणि स्त्रिया देखील सर्रासपणे याचा वापर करतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये सोन्याच्या मंगळसूत्राच्या अतिशय सुंदर आकर्षक डिझाईन्स घेऊन आली आहे. या सर्व मंगळसूत्राच्या डिझाईन्स या पाच ग्रॅम ते पंधरा ग्रॅम वजनातील आहेत. बावीस कॅरेट गोल्डमध्ये हे मंगळसूत्र बनवलेले आहेत. असे मंगळसूत्र साडी व ड्रेसवर खूपच आकर्षक आणि सुंदर दिसतात. या व्हिडिओमध्ये दाखवलेली प्रत्येक डिझाईन ही सुंदर आणि युनिक आहे. अनेकींना मंगळसूत्रामध्ये काळे मणी फार कमी हवे असतात, त्यांनी अशा डिझाईन्स ट्राय करायला काहीच हरकत नाही. आता या मंगळसूत्राकडे फक्त सौभाग्य अलंकार म्हणूनच नाही तर सौंदर्य वाढवणारा अलंकार म्हणूनही पाहिले जाते. वाटी मंगळसूत्रामध्ये देखील विविधता पाहायला मिळते, जसे की शिंपल्यांचा आकार, फुलांचा आकार किंवा वाटांच्या टेक्स्चरमध्येच बदल दिसून येतात. चेन मंगळसूत्रामध्ये वाट्या किंवा पेंडंट करता येते. असे मंगळसूत्र गळ्यालगत खूपच सुंदर आणि क्लासी दिसतात. आजकाल असे डिझायनर मंगळसूत्रांची तरुण स्त्रियांमध्ये खूपच क्रेज असल्याचे दिसून येते, कारण या मंगळसूत्रामध्ये खूपच सुंदर आणि क्लासी लुक येतो. असे लाईटवेट मंगळसूत्र तुम्ही डेली यूज करू शकता, ऑकेजननुसार देखील पेअर करू शकता. हे मंगळसूत्र सर्वच आउटफिटवर मॅच होतात, त्यामुळे तुम्हाला हे मंगळसूत्र लुकनुसार काढघाल करावे लागणार नाही. मॉडर्न स्टायलिश ट्रेंडी दिसण्यासाठी तुम्ही अशा चेन पॅटर्नचे लाईटवेट मंगळसूत्र नक्की ट्राय करा. ऑफिस यूजसाठी देखील हे मंगळसूत्र बेस्ट आहेत. कालच्या व्हिडिओमध्ये आपण प्युअर कॉटनच्या साड्यांचे नवीन पॅटर्न पाहिले. ते व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.